विकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना सर्व मित्रपक्ष एकत्र येऊन उत्तम पद्धतीने काम सुरू आहे. आज आमच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे आणि आमचे ठाणे लोकसभेचे उमेदवार शिवसेना नेते राजन विचारे साहेब या दोघांसोबत आज आम्ही जितेंद्र आव्हाड साहेबांची भेट घेतलेली आहे. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्णपणे या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांची मोठी टीम आहे, मोठं संघटन आहे, मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे ते सोबत आहेतच, पण एक भेट घेऊन त्यांचं पूर्ण सहकार्य प्रचारामध्ये सुद्धा राहावं याकरता ही भेट झालेली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा आहे. मतदारांमध्ये दोन्ही उमेदवारांबाबत अतिशय चांगली प्रतिक्रिया मिळते आणि आपण पाहू शकता विरोधकांकडनं ठाणा असेल, कल्याण असेल या दोन्ही भागांमध्ये अजून उमेदवार देखील जाहीर झालेले नाही आहेत. त्यामुळे प्रचारात एक अतिशय चांगला लीड आमच्या उमेदवारांनी घेतलेला आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्हाला खात्री आहे दोन्ही जागा आम्ही चांगल्या लीडनी जिंकू.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
नाही, हेच मला वाटतं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हिंगोलीची जागा एकनाथ शिंदेंनी जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी उमेदवार बदलायला लावला. आता कल्याणची जागा जाहीर झाली नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी परस्परच उमेदवार जाहीर करून टाकला. त्यामुळे ही जी काय दुसरी स्वतःला जे शिवसेना म्हणतात याचे नेते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हा आता प्रश्न माझ्यासारख्या Maharashtra भरात सगळ्यांना पडलेला आहे. कारण जाहीर पण तेच करतात, यांची तिकीटं पण तेच कापतात, मग मुख्य नेते काय करतात हा प्रश्न आपण विचारला पाहिजे.
ठाण्यामध्ये शिंदेची उमेदवार जाहीर झाला नाही, परंतु महायुतीचे मोठ्या प्रमाणामध्ये मेळावे जे आहेत ते सध्या सुरू आहेत. तर काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये या मेळाव्यांबाबत?
मेळावेच सुरू असतील नसतील तो त्यांच्या त्यांच्या पक्षाचा विषय आहे, पण अजूनही निवड म्हणजे उमेदवार ठरत नाही. आणि याच्या मागे सगळ्यात मोठं कारण मला वाटतं आता भाजप प्रत्येक मतदारसंघावर, जे जे मतदारसंघ हे पारंपरिक शिवसेनेचे होते युतीमध्ये असताना, त्या प्रत्येक मतदारसंघावर दावा करत आहे. आणि त्यामुळे हे जे काही इतके वर्ष सांगायचं आहे की आम्ही शिवसेना वाढवण्याकरता बाहेर पडलो, आज त्याची काय परिस्थिती आहे आपण पाहू शकतो. कल्याण मतदारसंघ गेले 20 वर्षापासून शिवसेनेकडे, तिकडे भाजपने दावा सांगितलेला आहे. ठाणे मतदारसंघ अनेक वर्षांपासून शिवसेनेकडे राहिलेला आहे, त्याच्यावर दावा सांगितलेला आहे. नाशिक मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे, पालघरवर दावा सांगितला आहे. त्यामुळे मुंबईतल्या जवळपास प्रत्येक मतदारसंघावर दावा सांगितला आहे. त्यामुळे यांचं आता काय उरलंय हे आता आपण सारे पाहतोय.
कल्याणमध्ये आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई हे अगोदर वाघ म्हणून फिरत होते, मात्र ते आता उमेदवारी मिळाल्याच्या नंतर पळून गेलेले आहे. सामान्य कार्यकर्त्याला ठेवलेली असं वक्तव्य श्रीकांत शिंदे यांनी केलेलं.
श्रीकांत शिंदे सुद्धा एक सामान्य माणूसच होते 2014 साली, ते आता कदाचित विसरले असतील. 2014 साली तेव्हा पण वरुण सरदेसाई त्यांच्यासोबत गाडीत बसून कल्याण डोंबिवलीत फिरत होते आणि आज वैशाली दरेकर यांच्यासोबत सुद्धा वरुण सरदेसाई फिरत आहेत. त्यामुळे कोणी किती काय काय केलंय हे विसरण्याची त्यांना जुनी सवय आहे, तीच एकदा परत एकदा दिसते. आणि आदित्य ठाकरे हे आमच्या पक्षाचे नेते आहेत, ते वरळीमधनं आमदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांच्यावर संपूर्ण Maharashtra भराची जबाबदारी आहे, ते फिरत आहेत.
माझ्यावर सुद्धा पक्षाने सचिवपदाची जबाबदारी दिलेली आहे, मी देखील फिरतोय. त्यामुळे कपडे संभालो आणि हे आणि ते, खरं म्हणजे हे जे एवढ्या मोठ्या मनापासून सांगत होते की सामान्य शिवसैनिकाला पुढे आणणार, जर सामान्य शिवसैनिकाला पुढे आणायचं होतं तर आता तुमचे वडील मुख्यमंत्री आहेत, तुम्ही का म्हणून तिकडे खासदारकी लढताय? द्या एखाद्या सामान्य शिवसैनिकाला संधी, का तुमच्यात तेवढी दानत नाही? केलं पाहिजे त्यांनी.